Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. सोलापूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने आरोग्याकडून महिलांची सक्षमीकरणाकडे वाटचाल याविषयी प्रबोधन. सोलापूर शहर जिल्हा महिला काँग्रेस व जाणीव फाउंडेशन पुणे, स्वयंनिर्भर फाउंडेशन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने काँग्रेस भवन येथे महिलांचे आरोग्य व प्रदूषणमुक्त सोलापूर, त्याचबरोबर महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने रोजगार निर्मिती संदर्भात सोलापूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा कुमारी हेमाताई चिंचोळकर यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक काँग्रेस भवनमध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस शहरातील सर्व महिला पदाधिकारी आवर्जून उपस्थित होत्या. या बैठकीच्या प्रारंभी महिला अध्यक्षा कुमारी हेमाताई चिंचोळकर यांच्या हस्ते जाणीव फाउंडेशनचे श्री किरण रहाणे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकपर मार्गदर्शन करताना अध्यक्षा कुमारी हेमाताई चिंचोळकर यांनी महिलांना आरोग्याकडून महिला सक्षमीकरणाकडे वाटचाल याबद्दल आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर जाणीव फाउंडेशनचे श्री किरण रहाणे यांनी मुक्ती हायजेनिक सॅनिटरी पॅडचे फायदे काय, तसेच बाजारात मिळणारे इतर बऱ्याच प्रकारच्या पॅडचे तोटे काय हे विस्तृतपणे प्रात्यक्षिकासह दाखवले व योग्य प्रकारे समजावून सांगितले. त्याचप्रमाणे प्लास्टिक पॅडमुळे आरोग्यावर होणारे परिणाम, त्यामुळे होणारे धोके याबाबत माहिती दिली व त्या प्लास्टिक पॅडमुळे आपल्या सभोवताली कशा प्रकारे प्लास्टिक कचरा व प्रदूषण होऊ शकते हे पटवून दिले व मुक्ती पॅड कसे हायजेनिक व नाशवंत म्हणजेच बायोडिग्रेडेबल आहे हे पटवून व प्रात्यक्षिक करून दाखवले व मुक्ती पॅड महिलांनी महिलांपर्यंत कसा पोहोचवायचा व त्यातून महिला कशा प्रकारे आर्थिक सक्षम बनू शकतात त्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. प्लास्टिक मुक्त भारत, कॅन्सर मुक्त नारी या मूळ उद्देशाने समाजातील अगदी सर्वसामान्य महिलांनाही हा बायो सॅनिटरी पॅड सहज उपलब्ध करून देण्याचा निर्णय जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून घेतला व सर्वसामान्य महिलेलाही हा पॅड सहजपणे मिळावा या उद्देशाने तो त्यांना सहजपणे परवडेल या हेतूने त्यांचे दरही फार कमी ठेवले आहेत. तसेच सोलापूर शहर महिला काँग्रेस व सोलापुरातील स्वयंनिर्भर फाउंडेशन यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला. तरी सर्व महिलांना याचा वापर करून स्वतःचे आरोग्य व आपल्या सभोवताली होणारे प्रदूषण रोखण्यासाठी एक पाऊल स्वयंस्फूर्तीने उचलावे व स्वयंनिर्भर व्हावे. त्याचप्रमाणे महिलांनी रोजगार उपलब्ध करून सक्षम बनावे असे आवाहन महिला काँग्रेस अध्यक्षा कुमारी हेमा चिंचोळकर यांनी केले. कार्यक्रमास जाणीव फाउंडेशनचे किरण रहाणे, गणेश सोनवणे, स्वयंनिर्भर फाउंडेशनचे रविकुमार यलगुलवार, सूरज पांडे, स्थापत्य समिती सभापती अनुराधा काटकर, महिला काँग्रेसच्या माजी अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुन्निसा बागवान, सुमन जाधव, प्रमिला तुपलवंडे, वीणा देवकते, शोभा बोबे, शिल्पा चांदणे, रतन डोळसे, पूजा नुलुलवार, अंजली मंगोडेकर, संतोषी गुंडे, अरुणा बेंजरेपर, बसंती साळुंके, मुमताज तांबोळी, चंदा काळे, सुनीता बेरा, माया गायकवाड, अनिता भालेराव, मीना गायकवाड, निर्मला निलगंटी, नीता बनसोडे, सुहासना बागेहळगीकर, सावळे, मुनेराबी शेख, अर्चना सोनावणे, स्वाती साळवे, पद्मा मटला, कविता दास, बेबी गायकवाड, भाग्यश्री जाधव, ज्योती कट्टीमणी, सुरैया शेख, सुनीता वाघमारे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. प्रमिला तुपलवंडे यांनी आभार प्रदर्शन केले. माननीय संपादक, सोबतची बातमी आपल्या लोकप्रिय दैनिकात फोटोसहित प्रसिद्ध करावी ही विनंती. आपली कुमारी हेमा चिंचोळकर, अध्यक्षा, सोलापूर शहर जिल्हा महिला काँग्रेस.
रविकुमार यलगुलवार यांची माझी 2-3 दिवसापासून गाठीभेटी होत होत्या, त्यांचा फोन येत होता. त्यानुसार आपण एक त्यांनी संकल्पना मांडली होती. त्या संकल्पनेसाठी आपण आज इथं उपस्थित राहिलेला आहात. ती संकल्पना काय ती मांडणारच आहे. तत्पूर्वी आजच्या कार्यक्रमास आपण सगळेजण जमलात, तातडीची मिटिंग लावली पदाधिकाऱ्यांची, त्याबद्दल मी पहिल्यांदा स्वागत करते सर्वांचे. आमच्या नगरसेविका अनुराधाताई काटकर, सदस्या सुमनताई जाधव, मीना देवकते, प्रमिलाताई तुपलोंडे, बोबेताई, मंगोडेकरताई, पूजा नुलुवार, बेंजरबे गुंडे आणि उपस्थित सर्व महिला भगिनी, सगळ्यांची नावं घेण्यात मी वेळ घालत नाही, तुमचा पण वेळ जाईल, माझा पण वेळ जाईल. तर आज या ठिकाणी पहिल्यांदा स्वागत करते. तुम्ही तातडीची मिटिंग बोलवली त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं स्वागत करते.
आज या ठिकाणी महिलांना आजार खूप उद्भवत आहे. महिला आपल्या आजाराकडं पूर्ण धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या तब्येतीकडे अजिबात लक्ष देत नाही, त्यांना वेळच मिळत नाही, आपण लेतच नाहीत, निग्लेक्ट करतात. काम एके काम नुसतं कामाच्या मागे लागतात आणि नंतर ज्या वेळेस बाई 45 नंतर उलटून गेल्यानंतर त्यांना आजार व्हायला लागलेली जाणीव होती, मग धावपळ करतात, पण त्यावेळेस आपल्या हातातून वेळ निघून गेलेली असते. ही काळजी आपल्याला अगोदर घेणं हे गरजेचं आहे. आता हा जो प्रोजेक्ट आहे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आपले भारताचे क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांचे बंधू आहेत. हे जे आहेत अजिंक्य रहाणे यांचे बंधू किरण रहाणे यांची जाणीव फाउंडेशन म्हणून संस्था आहे आणि एक सामाजिक काम की जनजागृती करायची महिलांच्या मध्ये, अशा पद्धतीचं हे काम पूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडे करत आलेलं आहे. तसेच त्यांच्याबरोबर आलेले सोनावणे, सूरज पांडे त्यांना साथ देतात सोलापूरचे भरपूर. यांच्याकडे एक अशी कल्पना आहे, आपण सॅनिटरी नॅपकिन वापरतो, त्याचं एक प्रोजेक्ट त्यांनी तयार केलेला आहे. त्या प्रोजेक्टसाठी म्हणून तुम्हाला घर बसल्या तुम्हाला उत्पन्नाचे साधन होत आहे, त्या माध्यमातून कसं काळजी घ्यावी आपण, ती पण काळजी कशी घ्यावी त्याच्यासाठी पण मार्गदर्शन करणार आहेत. आता मुली 14-15 वर्षाच्या मुली झाल्या की घरातनंच आपण आता खरं वास्तवामध्ये शाळेमधनं पण हे शिक्षण मिळणं गरजेचं आहे. म्हणावं तसं शाळेमधनं शिक्षण हे मिळत नाही आहे आणि त्यानुसार आपण कोणते पण पॅड वापरतो, कोणत्याही पद्धतीने करतो, कोणाचे सल्ले घेत नाही, त्याच्यामुळं मग कॅन्सरचं प्रमाण हे वाढलेलं आहे.
यांचा सर्वप्रथम धन्यवाद देतो आणि काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी जे तुम्ही आलात आणि इथे उपस्थित राहिला, मला इन्व्हाइट केलं, डेफिनेटली मी खरंच मनापासून धन्यवाद देतो पूर्ण सोलापूर काँग्रेस कमिटीचं, विशेषतः मॅमचं. तुम्ही मला किरण म्हणलं तर मला चांगलं आवडेल, साहेब प्लीज म्हणू नका, कारण मी एवढा मोठा अजून नाही झालेलो. मॅमने एक विषय सांगितला सॅनिटरी नॅपकिनचा, बरोबर? ऐकायला थोडंसं वेगळं वाटलं पण साधं आहे, हे आपण दररोज ऐकतो, सॅनिटरी नॅपकिन, सॅनिटरी नॅपकिन कोणी बनवतं, कोणी हे करतं. पण आज मी जो इथे डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला दाखवणार आहे, जसं ते डेमो दाखवणार आहे, हा खूप वेगळा आहे. जनरली तुम्ही सर्व पदाधिकारी आहे, आपापल्या वॉर्डात तुम्ही काम करता. आज आपापल्या महिलांना रोजगार हवा आहे, बरोबर आहे. महिला सांगतात की आम्हाला असं काम द्या की घरी बसून आम्ही करू, आमच्या प्रभागामध्ये आम्ही काम करू शकतो. तर हा कॉन्सेप्ट असा आहे की सॅनिटरी नॅपकिन तुम्हाला जस्ट हिस्ट्री सांगतो महाराष्ट्राची. महाराष्ट्रामध्ये टोटल 6 करोड महिला आहेत. किती? त्यात मुली, महिला, वयस्कर महिला सर्व आहेत. त्यापैकी 4 करोड महिलांना दर महिन्याला मासिक पाळी येते. किती महिलांना? 4 करोड महिलांना. हा एक जनरल नॉलेजचा पार्ट आहे. त्यापैकी तुम्हाला माहिती आहे किती महिला पॅड वापरतात फक्त?
किती महिला सॅनिटरी नॅपकिन वापरतात आणि किती महिला कापड वापरतात आणि किती महिला पॅडच वापरत नाही. त्याच्यापैकी 55% महिला फक्त काय वापरतात? सॅनिटरी नॅपकिन वापरतात, ते पण मार्केटमधले प्लास्टिक आणि केमिकलचे. बघा, मार्केटचे प्लास्टिक आणि केमिकलचे मार्केटचे पॅड वापरतात. उरलेले 45% महिलांपैकी 5% महिला किंवा 10% महिला आज कापड वापरतात आणि 40% महिला आजही पॅड वापरत नाहीत किंवा ते कापड वगैरे वापरतात किंवा काहींना पॅडच मिळत नाही आहे. हा समतोल आहे महाराष्ट्रामध्ये. भारतामध्ये टोटल 35 करोड महिलांना मासिक पाळी दर महिन्याला. आता आपण महाराष्ट्राचा विचार करू, भारताकडे जायचं नाही आहे. दुसरी गोष्ट, मॅमनी मला परवा एक गुड न्यूज सांगितली की जो GST नाही लागत आपल्या सॅनिटरी नॅपकिनला, माहिती आहे, टॅक्स नाही आहे त्याला. तर याचं आंदोलन मॅमपासून सुरुवात झाली. मला ते खरंच खूप कौतुकास्पद वाटलं काल.
महाराष्ट्र म्हणजे सांगायचं विसरले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही सोलापूरला आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे GST cancel झालेलं आहे, ते सांगायचं राहिलं.
हां, क्या बात आहे. म्हणजे मला माहीत नव्हती ही गोष्ट ॲक्च्युली. एक्झॅक्टली, म्हणजे भारतातला पहिला प्रोडक्ट तो GST free आहे महिलांसाठी, कारण महिलांना दर महिन्याला लागणारी गोष्ट. एक वेळ तुम्ही चहा बंद कराल पण सॅनिटरी नॅपकिन आणायचं बंद नाही करणार, बरोबर. 2 करोड महिला ज्या पॅड वापरतात त्याच्यापैकी 12 लाख महिलांना गर्भाशयाचे कॅन्सर झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्र भारतामध्ये 2 नंबर आहे, 1 नंबर केरळ आहे. आणि केरळ हा सगळ्यात साक्षरता असलेला स्टेट आहे, स्टेट आहे, राज्य आहे, बरोबर. सेकंड नंबर महाराष्ट्र लागतो, कारण आपलं पॉप्युलेशन तसं आहे आणि आपल्याकडे महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.